तुम्हाला चकली बनवणं अवघड वाटत असेल किंवा बनवता येत नसेल ना, तर अशा पद्धतीने एकदा चकली बनवून पहा, मस्त खुसखुशीत चकली तयार होती. मग त्यासाठी आहे ना, आधी आपल्याला भाजणी तयार करून घ्यायची आहे. दोन वाटी तांदूळ घ्यायचा, एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची, अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची, त्याच्या अर्धा उडदाची डाळ घ्यायची, त्याच्या अर्धा साबुदाणा घ्यायचा, अर्धी वाटी पोहे घ्यायचे, थोडेसे धने जिरे आणि थोडासा ओवा घ्यायचा. आता आपल्याला हे सर्व कमी फ्लेमवर लालसर भाजून घ्यायचंय. भाजताना थोडा वेळ लागेल पण चकली सुद्धा खुसखुशीत होईल. आता भाजणी थंड करून घ्यायची आणि चकली बनवण्यासाठी दळून आणायची. आता आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचंय, त्यात पाणी टाकायचं. पाणी टाकताना ना एक वाटी जर पीठ असेल तर दीड वाटी पाणी याप्रमाणे पाणी टाका. थोडंसं मीठ टाकायचं. यामध्ये मी एव्हरेस्टची काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये भाजणीचं पीठ टाकायचं व छान हटून घ्यायचं. हटून झालं की त्यावर दहा मिनिट झाकण ठेवायचं. दहा मिनिटांनी पीठ काढायचं, त्यात हळद टाकायची, हवरी टाकायची, चकलीचा मसाला टाकायचा आणि गरम असतानाच हे गरम गरम मळून घ्यायचं. हे छान मळून झालं की पाच मिनिट पुन्हा झाकून ठेवायचं. पाच मिनिटांनी पिठाचा उंडा घ्यायचा व कोमट पाणी टाकून छान मळून घ्यायचा. उंडा मळून झाला की चकलीच्या सोऱ्यामध्ये टाकायचा आणि चकली तयार करून घ्यायची. चकली तयार झाली की गरम गरम तेलामध्ये ती तळून घ्यायची, म्हणजे तुमची खुसखुशीत चकली तयार होईल.